तहसील कार्यालयातील शाहू सुविधा केंद्रावर तात्काळ कारवाई व्हावी. शिरोळ तहसील कार्यालयातील शाहू सुविधा केंद्र येथे नकलेच्या अर्जासाठी व विविध कामासाठी शाहू सुविधा केंद्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागणी केला जातो. त्यासाठी विविध प्रकारची फी आकारली जात असून सदरच्या अर्जावर कोणतीही फी नोंद दर्शवली जात नाही व नागरिकांच्याकडून जादा रकमेची मागणी करून नागरिकांची फसवणूक केली जात आहे. त्याचप्रमाणे संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ऑनलाईन पद्धतीने डायरी उतारा मागणी केला होता. त्यासाठी त्याच्याकडून सुद्धा ऑनलाईन ऐंशी रुपये आकारणी केली आहे व तशा पद्धतीची कोणतीही नोंद किंवा पावती दिली जात नाही व दिली नाही. म्हणून स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर व न्यूज प्रहार संपादक विकास गायकवाड यांनी शिरोळचे तहसीलदार माननीय श्री अनिलकुमार हेळकर यांच्याशी चर्चा केली असता माननीय तहसीलदार यांनी तक्रार अर्ज दाखल करा, कारवाई करू असे आश्वासन दिले. त्या आश्वासनाच्या अनुषंगाने निवेदन देण्यात आले आहे. तसेच सदरच्या शाहू सुविधा केंद्रातून सामान्य लोकांची फसवणूक होत असून व शासनाची सुद्धा फसवणूक केली जात आहे. त्यामुळे संबंधित शाहू सुविधा केंद्रावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे हातकणंगले तालुकाध्यक्ष श्री सुनील शिंदे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार, मार्तंड कांबळे, नजीर नदाफ, प्रल्हाद माने, दत्तात्रय गोडबोले, नागेश मुळीक, श्रीकांत कांबळे आदी मान्यवराच्या सह्या आहेत.